ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा महापालिका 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 राज्याधिकाऱ्यांची करायची काय सेनेचा एवढी वर्ष केले काय महापालिका महापालिका सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा रद्द करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा, महाराष्ट्र मुंबई सेनेचा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचऱ्यावरील वाढीव कर रद्द करावा या मागणीसाठी मनसेच्या वतीने केडीएमसी मुख्यालयावर गुरुवारी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन विभागाने कुठलीही पूर्वसूचना न देता नागरिकांच्या माथी वाढीव कर मारला आहे. घरगुती कचरा उचलण्यासाठी आधी सहाशे रुपये घेतले जात होते, यामध्ये तीनशे रुपयांनी वाढ करून नऊशे रुपये करण्यात आले. तसेच व्यावसायिक आस्थापनासाठी आधी सातशे वीस रुपये घेतले जात होते, यामध्ये सातशे रुपयांनी वाढ करून चौदाशे वीस रुपये इतका केला गेलाय. नागरिकांना कुठल्याही प्रकारची सूचना न देता परस्पर कर वाढ करून नागरिकांची लूटमार केली जाते. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत तीव्र जनआक्रोश मोर्चा महापालिकेच्या विरोधात काढण्यात येईल अशा आशयाचे पत्र मनसेच्या वतीने केडीएमसी आयुक्तांना तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले होते. तरी प्रशासनाने दखल न घेतल्यानं मनसेच्या वतीने आज कल्याण पश्चिमेतील मोहिंदर काबल सिंग शाळेपासून केडीएमसी मुख्यालयावर धडक आक्रोश मोर्चा मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली काढत आयुक्तांची भेट घेतली. यावेळी मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्यासह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. या वाढीव घनकचऱ्यावरील दरवाढ कमी करण्यासाठी पंधरा जूनचा अल्टिमेटम देत मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या दौऱ्यापूर्वी मागणी मान्य करावी, अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर दिलं जाईल. तसेच पूर्वीच्या साफसफाई ठेकेदाराला प्रतिमाह तीन कोटी देण्यात येत होते, आता नवीन नियुक्त केलेल्या सुमित एल्को कंपनीस नऊ कोटी प्रतिमाह हे गणित कसे? ज्या ठेकेदाराला बीएमसीने काळ्या यादीत टाकलंय त्याला काम दिलं जातंय कोणाच्या सांगण्यावरून? घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त यांची बदली म्हणजे रिंगचा भाग आहे. तसेच या ठेकेदाराने पहिले शहराची साफसफाई व्यवस्थित करावी. प्रशासनाने जनतेला स्मार्ट सिटीची दिव्य स्वप्न दाखवू नयेत, प्रत्यक्षात कृती करावी असं प्रसिद्धी माध्यमांना कल्याण जिल्हा अध्यक्ष मनसे उल्हास भोईर यांनी सांगितलंय.
दरम्यान शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीवर मनसे नेते अविनाश जाधव यांना विचारलं असता उद्धव साहेबांकडे राजसाहेबांचा नंबर आहे, फक्त एक फोन करावा, आम्ही तयार आहोत. मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी आम्ही कोणतेही पाऊल उचलायला तयार आहोत, अशी प्रतिक्रिया प्रसिद्धी माध्यमांनी विचारलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे युती प्रश्नावर दिली आहे.
मला असं वाटतंय की या सर्व गोष्टींची सुरुवात ही सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे. तर याची सुरुवात आम्ही केलेली आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा मोबाईल नंबर आहे, त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा, आम्ही तयारच आहोत. मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हिता हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत. आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका. रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मीडियावर या गोष्टीत बोललेले आहेत, संजय राऊत रोज सकाळी बोलतात. त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे. तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे, तुम्ही एक कॉल करा. राजसाहेब, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो, राजसाहेब शंभर कॉल करतील. पहिला कॉल तर येऊ द्या, तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना, की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करताय तुम्ही की आम्ही तर करतोय, त्यांचा पाठिंबा नाही. कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे. त्यावेळेला देखील असा उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटले की मला फसवलं, आपण एकत्र येऊया. राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हटलं. शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचे एबी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते एबी फॉर्म वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल, महाराष्ट्राला जर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं भलं होणार असेल तर आम्ही एकत्र यायला तयार आहोत. पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी उद्धव साहेबांनी फोन उचलणं बंद केलं, त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं. तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतोय. जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे तर उद्धव साहेबांनी आम्हाला एक कॉल करावा. कशाला अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही ती सुरुवात करू. उद्धव साहेबांनी एक कॉल राजसाहेबांना करावा.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.